बंजारा समाजाची परिस्थिती बदलायची असेल तर सत्तेच्या केंद्रात पोहोचण्याची गरज आहे. प्राध्यापक पी.टी. चव्हाण यांनी केले सर्व बंजारा समाजाच्या तरुणांना आवाहन. आष्टी तालुक्यातील कारखेल बुद्रुक या छोट्याशा गावात बंजारा समाजाच्या वतीने जगदंबा देवी व सेवालाल महाराज प्राण प्रतिष्ठेच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रौप्य महोत्सव सोहळा आज दिनांक 31 जुलै रोजी आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बंजारा समाजाचे नेते व भाजपाचे प्रदेश महामंत्री पी.टी. चव्हाण पुढे बोलताना म्हणाले की, मी इथे आज नेता म्हणून नाही, तर तुमचा समाजाचा एक छोटासा भाग म्हणून आलो आहे, जो तुमच्या सुखादुखात सहभागी आहे आणि जो तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी लढतोय. आज समाजामध्ये असमानता, बेरोजगारी, महागाई, शिक्षण व आरोग्याच्या अडचणी हे प्रश्न डोंगरासारखे उभे आहेत. या सगळ्यांचा सामना करण्यासाठी आपल्याला फक्त ओरडून उपयोग नाही, काम करणारी सत्ता हवी आणि ती सत्ता आपल्या हातात आली पाहिजे. यासाठी आता आपण आपल्या बंजारा समाजाच्या तरुणांनी आता घरात न बसता सत्ता हाती घेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आपले नवतरुणांना रोजगार मिळवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील निधी मिळवून दिला पाहिजे. अशा पद्धतीने प्राध्यापक पी.टी. चव्हाण यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला माजी सरपंच दत्तू जाधव, बाबूराव जाधव, बाळू राठोड, अशोक जाधव सर, तुकाराम जाधव, शिवराम जाधव, नवनाथ राठोड, साहेबराव जाधव, सीताराम जाधव, रवींद्र चव्हाण, शत्रुघ्न बापू मरकड, सरपंच विकास पवार, किशोर पवार, कौसाबाई जाधव, सविता जाधव, पारुबाई राठोड, सुमनबाई जाधव, जिजाबाई जाधव, लीलाबाई राठोड आदी सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाला प्रवचनकार महंत काशीनाथ शास्त्री महाराज हे देखील उपस्थित होते. झुंज मराठीसाठी संतोष ससाणेसह संदीप जाधव, कारखेल, आष्टी.
नमस्कार. आज आष्टी तालुक्यातील कारखेल बुद्रुक येथील तांड्यावर येथील समाज बांधवाच्या वतीने 7 दिवस कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं आणि या 7 दिवसाच्या कार्यक्रमाचा आज या ठिकाणी समारोप झालेला आहे आणि या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर संत महंतांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे. तर या ठिकाणी आपल्या बीड जिल्ह्यातील प्रमुख राजकीय नेते आदरणीय चव्हाण साहेब या ठिकाणी या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून या ठिकाणी लाभलेले आहेत. आज या कार्यक्रमाला या ठिकाणी ते उपस्थित झालेले आहेत. त्यांची या कार्यक्रमाच्या निमित्तानं काय प्रतिक्रिया आहे, आपण या ठिकाणी जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण समाज बांधवाशी चर्चा केलेली आहे. त्यांचं प्रबोधन या ठिकाणी व्हावं या संबंधाने आपण या ठिकाणी बोललेलो आहात. तर काय या निमित्ताने आपण काय आवाहन करणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून?
या चॅनलच्या माध्यमातून मी राज्यातील कारखेल तांडासह राज्यातील बंजारा समाज बांधवांना मी एक नम्रतेचं आवाहन करतो आहे की आता समाजामध्ये एकजूट असणं गरजेचं आहे. एकजूट जर असेल तर आपण कुठलीही जबाबदारी पार पाडू शकतो. कुठल्याही क्षेत्रामध्ये बंजारा समाज मजबूतीने जर पुढं आला तर आपल्याला लोकशाहीने दिलेला जो वाटा आहे, अधिकार आहे, तो आपल्याला निश्चित मिळू शकतोय. त्याच्यासाठी सामाजिक क्षेत्र असेल, धार्मिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल आणि राजकीय क्षेत्र. दुर्दैवानं महाराष्ट्रातील बंजारा समाजांना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये राजकीय भागीदारी मिळाली नाही. ज्या प्रमाणामध्ये आमचे आमदार खासदार निवडून यायला पाहिजे होते, दुर्दैवाने निवडून आले नाही. जे दोन पाच लोक आहेत आमचे आज सत्तेमध्ये आहेत, विरोधी पक्षामध्ये आहेत, त्या सर्वांच्यावर फार मोठी जिम्मेदारी आहे. तर जबाबदारी पार पाडत असताना त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे समाजाचा विकास व्हावा म्हणून आदरणीय इंद्रनील भाऊ नाईक, संजय राठोड, आदरणीय रामेश्वर नाईक साहेब जे मुख्यमंत्री सहायता निधीचे प्रमुख आहेत आणि आदरणीय बाबूसिंगजी महाराज, हे सर्व आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत. परंतु आमच्या आमदार खासदाराची जर संख्या वाढली तर प्रत्येक विभागातून हे लोक निवडून जातील आणि विभाग वाईज एक बॅलन्स ज्याला म्हणतो आपण, विकासाचा समतोल साधला जाईल.
या ठिकाणी आत्ताच आपल्याला आदरणीय चव्हाण साहेबांनी या ठिकाणी समाजाला आवाहन केल्याप्रमाणे या ठिकाणी त्यांनी आपल्या समाजाला शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलेलं आहे आणि त्याचबरोबर सत्तेमध्ये सुद्धा या समाजाला भागीदारी मिळाली पाहिजे, या निमित्ताने त्यांनी या ठिकाणी मुद्दा उपस्थित केलेला आहे. अजून या समाजामध्ये शैक्षणिक आणि सामाजिक विश्लेषण आपण कशा पद्धतीने करताय या आजच्या डेटमध्ये?
माझी या राज्यातील बंजारा समाजातील तरुणांना विशेषतः विनंती आहे की आता नोकरी जवळपास बंद झालेली आहे. ज्या क्लास 3, क्लास 4च्या ज्या नोकरी असायच्या त्या जवळपास बंद झालेले. आता तुम्हाला बुद्धिमत्तेचा वापर करावा लागेल, तुम्हाला हार्ड वर्किंग करावी लागेल. MPSC, UPSC आणि त्याचसोबत ज्या स्पर्धात्मक परीक्षा आहेत त्यासाठी तुम्हाला रात्र रात्र जागावं लागेल. मी यासाठी माझ्या वंजारी बांधवाचं मी विशेष अभिनंदन करतो की स्पर्धा परीक्षा कुठली असू द्या, 100 पैकी त्यांना मिळालेलं जे आरक्षण आहे फक्त 2%, परंतु ओपनमध्ये त्यांचे मुलं अधिक प्रमाणामध्ये कलेक्टर होत आहेत, तहसीलदार होत आहेत, क्लास 1 अधिकारी होत आहेत. म्हणून माझ्या बंजारा बांधवांनी, त्या बंजारा समाजातील तरुणांनी, विद्यार्थ्यांनी आता तुम्ही तातडीनं पुढे आलं पाहिजे आणि तुमची एक गोल निश्चित करा. तुमच्या जीवनाचा उद्देश काय, आम्ही का जगतोय, आम्हाला कोणासाठी जगायचंय? जर तुम्हाला समाज आणि कुटुंबासाठी जगायचं असेल तर तुम्हाला आता कठोर मेहनत घेतल्याशिवाय पर्याय नाही. आणि माझ्या बंजारा विद्यार्थ्यांनी, तरुणांनी या पद्धतीने स्पर्धात्मक परीक्षेत उतरावे आणि त्या परीक्षा पास करून मोठमोठ्या हुद्द्यावर जर गेले तर समाजाचं भलं होणार आहे, कुटुंबाचं भलं होणार आहे आणि एकंदरीत आमच्या सेवालाल महाराजाला ही गोष्ट फार चांगली वाटेल.
धन्यवाद. आणखीन या समाज माध्यमाच्या मेळाव्यातून एक प्रश्न या ठिकाणी अधोरेखित होत आहे की बंजारा समाज उद्योग क्षेत्रात मोठ्या म्हणजे कमी प्रमाणामध्ये ज्या ठिकाणी तरुण प्रतिनिधित्व करीत आहे, तर त्या निमित्तानं आपण त्यांना काय आवाहन करणार?
आता जे शिक्षणासाठी ज्यांची इच्छा नाही बुवा, मी शिकू शकत नाही, मी पुढची परीक्षा देऊ शकत नाही, तशा तरुणांनी पुढं यावं. छोटे मोठे उद्योगधंदे, टपरी जरी सुरू केली तर आज टपरीवाला 5000 रुपये कमवतोय, तर टपरीवाल्याला कमी लेखू नये. म्हणून आपल्या क्षमतेनुसार तुमच्याकडे आर्थिक परिस्थिती कशी आहे त्यानुसार तुम्ही व्यवसाय धंदे सुरू करा आणि त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपण पुढे जाऊ शकतो. आदरणीय किसन भाऊ राठोड एक महाराष्ट्रातला एक नामांकित चेहरा, सामाजिक क्षेत्रात फार मोठं काम आहे, धार्मिक क्षेत्रात फार मोठं काम आहे. त्यांनी जवळपास शेकडो कार्यकर्त्यांना या उद्योगधंद्यामध्ये उतरविलं, स्वतः सहकार्य केलं. आज ते मुलं करोडो रुपये कमवत आहेत. म्हणजे तुमच्याकडे जर इच्छाशक्ती असेल तर मार्ग निघू शकतंय. घरात बसून तुम्हाला कोणी फंड बी देणार नाही, कोणी कर्ज पण देणार नाही आणि कोणी तुम्हाला हे सांगणार नाही की कुठला व्यवसाय सुरू करायचे. म्हणून तुमची क्षमता आणि तुमची इच्छाशक्ती काय या सगळ्या गोष्टीवर तुमचं भविष्य अवलंबून आहे. म्हणून तरुणांनी आता ऊस कापण्याच्या भानगडीत न पडता ते थोडंसं बदललं पाहिजे. कारखाने इतर समाजाचे आणि ऊस तोडणारा बंजारा समाज, हे चित्र कुठं आता पाहवत नाही आम्हाला, वेदना होत आहेत आम्हाला. म्हणून सरकार दरबारी आणि सरकारला सुद्धा आमची विनंती आहे की या बंजारा समाजातील जे होतकरू तरुण आहेत त्यांना वसंतरावजी नाईक महामंडळाच्या माध्यमातून 10 लाख, 5 लाख, 1 लाखापर्यंत जरी तुम्ही कर्ज उपलब्ध करून दिलं, विना अट, लय मोठे कागदपत्र मागू नका. कागदपत्र गोळा करण्यातच आमचे तरुण परेशान होतात आणि ते नाद सोडून देतात. म्हणून वसंतरावजी नाईक साहेब महामंडळ हे आमचं हक्काचं महामंडळ आहे. मी या राज्याचे मुख्यमंत्री लोकप्रिय आणि कणखर मुख्यमंत्री आमचे नेते आहेत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आमचा पक्षप्रवेश सोहळा असताना मी हा मुद्दा उपस्थित केला होता की वसंतरावजी नाईक महामंडळाला 1.5 लाख कोटीचं भाग भांडवल द्या आणि त्याच्यातून प्रत्येक तांड्यातले जे होतकरू तरुण आहे, ज्यांना काही करायची इच्छा आहे त्यांना 10-10 लाखापर्यंत कर्ज मंजूर करा. ते आपल्या पायावर उभा राहतील, व्यवसाय सुरू करतील आणि कुटुंबाला सुद्धा ते बळकट करतील. म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत, आमचे अजितदादा पवार साहेब आहेत आणि आमच्या बीड जिल्ह्याच्या नव्हे ते महाराष्ट्राच्या नेत्या आदरणीय पंकजाताई साहेब आहेत. सर्वांना माझी विनंती आहे की तांड्यावरचा तरुण आता भरकटतोय, तो व्यसनाधीन होतो आहे, त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापूर्वी शासनाने या तरुणांची जबाबदारी घ्यावी, त्यांना आर्थिक सहाय्य करावं आणि वसंतरावजी नाईक महामंडळाला एक तर बंजारा समाजाचा अध्यक्ष नियुक्त करा, कोणाला करायचं ते तुम्ही ठरवा, परंतु आमचा जर वाढत्या जर ओळखीचा असेल तर आम्हाला थोडंसं पोटभर जेवायला भेटेल, एवढी एक माफक अपेक्षा देवेंद्रजी, एकनाथरावजी आणि अजितदादा तुमच्याकडनं करतो. आणि त्याच्यातून तरुणांनी पुढं यावं, उद्योगधंदा सुरू करावं आणि आपल्या पायावर उभा राहावं, एवढीच माझी एक नम्रतेची विनंती.
सर, हे जे जातीवादाचं जे विष चाललंय, समाजामध्ये माणसं राहिले नाही, तर कुणी मराठा म्हणते, कुणी वंजारी म्हणते, तर तुम्ही तुमच्या माध्यमातून काय आवाहन करता बीड जिल्ह्यातील जनतेला?
जातीवाद हे अतिशय घातक गोष्ट आहे. या जातीवादीच्या आहारी गेल्यानंतर कोणाचंच भलं होणार नाही. एक काळ होता प्रत्येक जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने गळ्यात गळा घालून इथं नांदायचे. गोपीनाथरावजी मुंडे साहेब असताना त्यावेळेस अनेक मी नेत्याचे नाव सांगू शकतो, आदरणीय केसर काकू आहेत, सुंदररावजी सोळंके साहेब आहेत, शिवाजीरावजी पंडित साहेब आहेत. यांच्या काळामध्ये जातीवाद कुठेही पाहायला मिळत नव्हता. दुर्दैवाने एक 1.5-2 वर्षामध्ये ही जी गोष्ट पुढं आलेली आहे त्याच्यातून भलं कोणाचं नाही झालं. म्हणून माझी एक विनंती आहे, ज्यांची मागणी जर रास्त असेल तर सरकारने ती मागणी मान्य केली पाहिजे. ज्यांच्या ताटातून हिसकावून घेण्याची जी भीती आहे तर ती भीती सुद्धा शासनाने कमी केली पाहिजे. ओबीसी मराठा वाद हा जो सुरू होता 1-1.5 वर्षामध्ये, तर ह्याचं समर्थन मी करणार नाही. मी सुद्धा एका विचारा मानणारा कार्यकर्ता आहे. मी सुद्धा आंदोलन रस्त्यावर उभा राहून म्हणजे बसून केलेले, रस्ता अडविलेले आहे, परंतु शासनाकडे आमची मागणी होती, व्यक्तीकडे मागणी करू नका. देण्याचा आणि न देण्याचे अधिकार कोणाकडे? शासनाकडे. म्हणजे ओबीसीचं आरक्षण मराठा समाजाला पाहिजे हे त्यांनी मुख्यमंत्र्याला मागितलं पाहिजे. ओबीसी कडनं जर तुम्ही साताडावर बसून मागायची भूमिका घेतली तर बाकीच्या लोकांना ते पटणार नाही. म्हणून माझी विनंती आहे, माझा मराठा बांधव, मी जिजाऊ जयंतीचा मी अध्यक्ष राहिलो गेवराईला, मी आंबेडकर जयंतीचा अध्यक्ष राहिलो, मी अहिल्यादेवी होळकर जयंतीचा सुद्धा मी पदाधिकारी राहिलो, मी अण्णाभाऊ साठे जयंतीचा सुद्धा मी पदाधिकारी राहिलो. गेली 30 वर्ष आम्ही गेवराईमध्ये आणि बीडमध्ये सामाजिक सलोखा नांदावा, टिकावा म्हणून आम्ही सर्वधर्मीय महापुरुष पुरुषाच्या जयंती आणि पुण्यतिथ्या आम्ही अतिशय तनमनधनाने साजरे करतो. जातीवाद मला मान्य नाही. सरकारने या ज्या गोष्टी पुढे येत आहेत, सरकारने अतिशय सकारात्मक दृष्टीने हा जो वाद निर्माण झालेला बीडमध्ये, आमचं जगणं मुश्किल झालंय. अतिशय जिवलग मित्र आज एकमेकाचं तोंड बघत नाही. ह्याच्यातून आम्ही प्रगती करू शकत नाही, आम्ही अधोगतीकडे चाललोय. तर कृपया शासनाने याच्यातून चांगला तोडगा काढावा आणि पहिल्यासारखं एक सामाजिक वातावरण, सलोख्याचं वातावरण, प्रेमाचं वातावरण, माणुसकीचं वातावरण निर्माण करावं, एवढीच मी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला आणि महायुती सरकारला विनंती करतो.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, समाजाला काय आव्हान?
माझी स्पष्ट भूमिका मी आता भाषणात बोलताना सांगितलं, बंजारा समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये राजकीय भागीदारी मिळाली पाहिजे. ज्या ज्या पक्षामध्ये आमच्या बंजारा समाजाचे कार्यकर्ते काम करतायत त्या पक्षाने, त्या पक्ष नेतृत्वाने आता आम्हाला सतरंजा उचलायला लावू नका. आयुष्य गेलं आमचं, गेलं आमच्या बापाचं गेलंय, आता आम्ही काय उत्तर घेतलं नाही तुमच्या सतरंजा उचलायच्या. काम करतेत आमचे तरुण, तर त्यांना उमेदवारी द्या, निवडून आणायची सुद्धा जिम्मेदारी तुमचीच आहे. म्हणून माझी विनंती आहे, भाजपा, शिवसेना आणि दोन्ही काँग्रेस ज्या ज्या ठिकाणी बंजारा समाजाचे कार्यकर्ते आहेत त्यांनी आता उमेदवारी द्यावी, निवडून द्यावं आणि आम्हाला त्या निर्णय प्रक्रियेत नेऊन बसवा. आमचे लेकरं जर निवडून आले, पंचायत समितीचा सभापती सदस्य, ग्रामपंचायतचा सरपंच, जिल्हा परिषदचा अध्यक्ष सदस्य जे काय असेल, निर्णय प्रक्रियेत बंजारा समाजाचे मुलं गेल्यानंतर निश्चितच ते मागं वळून बघतील आपल्या समाजाकडं. तांड्याचे हाल त्यांना माहिती आहेत, समाजाच्या व्यथा आणि वेदना त्यांना माहिती आहेत. ते निश्चितच त्या सभागृहात प्रश्न उपस्थित करतील आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधतील, न्याय मिळवून देतील, एवढी एक माफक अपेक्षा आहे. म्हणून भाजपाने बी आम्हाला उमेदवारी द्यावी आणि बाकीच्या पक्षाने सुद्धा उमेदवारी द्यावी, कारण की बंजारा समाज या राज्यातला परंपरागत बंजारा म्हणजे वोटर ज्याला म्हणतो आपण, भाजपाला मोठी ताकद बंजारा समाजाने दिलेली आहे, भविष्यात सुद्धा देणार आहे. म्हणून भाजपचे नेतृत्व आणि भाजपा पक्षाने या बंजारा समाजाच्या कार्यकर्त्याला उमेदवारी द्यावी, त्यांची उपयोगिता लक्षात घ्यावी आणि त्या पद्धतीने जर उमेदवारी दिली तर आम्हाला राजकीय न्याय मिळेल. आम्ही निश्चितच भाजप नेतृत्वाचा आभार मानू. जय सेवालाल.
धन्यवाद. ठिकाणी आज कारखेल बुद्रुक या ठिकाणी सर्व पंच कमिटीच्या वतीने 7 दिवस या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन केलं आणि या सप्ताहाच्या निमित्तानं समाजातील तरुणांना योग्य दिशेला घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी प्रबोधनाचं, समाज प्रबोधनाचं प्रवाहाचं काम या सप्त्याच्या माध्यमातून झालं. या सप्त्याच्या माध्यमातून शेवटच्या सांगता सभा कार्यक्रमाला या ठिकाणी समाजाचे नेते चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी समाजाला मार्गदर्शन केलं. या सर्व पंच कमिटीच्या वतीनं या ठिकाणी त्यांनी आमच्या चॅनलला बाईट दिली, त्या वतीनं त्यांच्या सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो.